कोकणामध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला आज मोठा धक्का बसणार आहे, कारण शिवसेनेचे माजी तालुका प्रमुख बंड्या साळवी जे निष्ठावंत समजले जातात त्यांचा आज शिवसेनेमध्ये प्रवेश होणार आहे, शिंदे शिवसेनेमध्ये प्रवेश होणार आहे आणि यांच्यासोबत त्यांचे पदाधिकारी देखील या शिंदे शिवसेनेमध्ये प्रवेश करणार. यामध्ये दत्ता तांबे असतील जे उपविभाग प्रमुख आहेत, त्याचबरोबर अप्पा घाणेकर असतील जे विभाग प्रमुख आहेत, त्याचबरोबर माजी पंचायत सदस्य अभय खेडेकर तसेच विभाग प्रमुख हरचेरीचे महेंद्र झापडेकर यांचा देखील या या ठिकाणी जे आहे ते शिंदे शिवसेनेमध्ये प्रवेश होणार आहे. रत्नागिरीतल्या विवेक हॉटेल या बँक्वेट हॉलमध्ये हा जाहीर असा पक्षप्रवेश होणार आहे. उद्योगमंत्री Uday Samant यांच्या उपस्थितीत हा पक्षप्रवेश असणार आहे. आणि एकंदरीत पाहिलं तर कोकणातून हा सर्वाधिक मोठा धक्का जो आहे तो इथला उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला बसणार आहे, कारण का शिवसेनेचे निष्ठावंत कार्यकर्ते जे समजले जाणारे कार्यकर्ते जे आहेत त्यांचा पक्षप्रवेश जो आहे तो या शिंदे शिवसेनेमध्ये होणार आहे. एकंदरीत पाहिलं तर माजी आमदार देखील जे आहेत ते शिंदे शिवसेनेमध्ये जाण्याची तयारीत असल्याचं जे आहे ती चर्चा देखील या ठिकाणी रंगली आहे. त्यामुळे एकंदरीत पाहिलं तर उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला मोठा धक्का जो आहे तो कोकणातून बसण्याची शक्यता निर्माण झालेली आहे.